लय झाला बा अभ्यास, खर्रा खा लागते आता. लय तलप आली. मायची खटखट, पैसे नाही खिशात, काय करावच्या माय. माया बाबाच्या खिशात असन. एक तर पैसे असन, नाही तर खर्रा असन. माया बाबा गेले बाहेर, बाबाच्या खिशातला पाहतो. त्या मायाबीन एवढे कपडे आहे, इथं एक रुपया नाही सापडू राहिला ह्या खिशात. या अरे हुड, ह्या शर्टात पाहतो. आत्ता मस्त जमलं. माझ्या बाबाच्या खिशात खर्रा सापडला, आता जरासा खातो, मग ठेवून देतो. आता कशी मस्त तरतरी येते ना, दोन शब्द माणूस जास्त वाचते. फक्त माझ्या बाबाला माहित नाही झालं पाहिजे. च्या मायबीन, खर्रा घरी राहिला आणि मी वावरात गेलो. तलप आली होती तिथं तर कोणत्या खिशात इथं होता बा मायबीन. अरे ठीक आहे. हा, कुठं गेला भोच्चा? पोट्ट्यानं खाल्ला असन भोच्चानं. कुठं आहे ते मॅट बोकाचं? का बे, मा खर्रा खाल्ला का तू? नाही, मी नसतो खात बा, कधीच नाही खात.
काय लेका नाही म्हणू राहिला, तिथंच तर ठेवला होता म्या शर्टाच्या खिशात. आता मले तलप आली तर मी काय खाऊ न ते काय बापाचा खर्रा खाची गोष्ट होय काय? मॅट भोक्या, वाहून गेला ना लेका पुरा तू, सांगा ना येले. वाहून गेला खर्रा खाऊ खाऊ लेका, तुला पोरी नाही भेटू राहिल्या बे, कोणी पसंत नाही करू राहिलं ना, खर्रे खाऊन पच पच थुकता लेका.
तुम्ही तर खर्रे खाऊन पच पच थुकता, मी म्हणतो काय काही पिचकाऱ्या मारताना तिकडं.
माया तोंडावर तोंड देतो. अबे माये खोडे गेले मसनात, मले काय आता जरासा खर्रा खातो, तंबाखू खातो ना मले मरण साहेब. गौऱ्या गेल्या ना बाबू रे माय मसनात, पण तू लेका माय आंधी मरशील बे, खर्रा नको खात जाऊ.